काय म्हणताय
कोण तुम्ही आहेत ना? कोण आहे तुम्ही? नव्याण्णव लोकांची लिस्ट कशी काढली? एकशे पंधरा असतात.
काय झालंय, आपल्याकडे गाड्या कमी झालेल्या आहेत, स्क्रॅपला काढलेल्या आहेत, त्यामुळे नियत कमी झाली, त्यामुळे त्या कास्टमध्ये आता रिक्तता नाही आहे.
हो,
तर
एकशे पंधरा जागा असताना नव्याण्णवची लिस्ट का काढली होती आणि ती नव्याण्णवची लिस्ट काल का डिलीट केली मी, काल का रद्द केली मी इथे यायच्या एक दिवस आधी?
हा त्या रद्द नाही केले.
काल पत्र कशामुळे काढलं तर?
कसलं
सातारा विभागाचं त्याला जागा नाही, काय काय स्क्रॅप झाला, काय झालं,
नाही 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 ते
आणि तुमच्याकडे जागा नव्हती तर तुम्ही वरिष्ठ कार्यालयाला का कळवलं नाही?
कुठे कळवलंय
नाही कळवलं नाही. मी भरसट साहेबाकडून आलोय, माझ्या समोरून तुम्हाला फोन केलाय, माझ्या समोर दोन वेळी लिहून त्या गिरी साहेबाला पत्र काढायला लावलं, पुरी साहेबाला.
बरोबर आहे. काय झालं माहित आहे का, ऐका, आमच्या इथे त्या प्रवर्गात रिक्तता नसल्यामुळे इतर विभागात ज्यांना जायचं असेल
इतके दिवस तुम्ही गप्प का होते? मग त्याचं पत्र तुम्ही काढायला पाहिजे होतं की यांना पालघरला पाठवा, गडचिरोलीला पाठवा, सावंतवाडीला पाठवा म्हणून.
काढ काढणार ना पत्र.
काढणार ना म्हणजे तुम्ही या घुगेला बोलताना म्हणता की मी सहा महिन्याला आम्हाला वाटेल तेव्हा मी बोलवणार. तुमच्या बापाच्या घरचं आहे का प्रशासन?
कोण कोण बोललं नाही, कोण बोललं सहा महिन्यांनी बोलव?
मी बोललो होतो ना तुम्हाला फोनवर. तुम्ही रेकॉर्डिंग तुम्ही म्हणले सांगायच येत नाही,
रेकॉर्डिंग आहे तुमची, चार सहा महिन्याला वाटेल तेव्हा बोलवतो म्हणून.
नाही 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 सहा महिन्यांनी बोल
सांगा येत नाही म्हणतात तुम्ही. नाही नाही सांगा येत नाही म्हणतात. मी म्हणलं पंधरा तारीख सोळा तारीख सांगा, चार महिने झाले तारीख तारीख माझ्याकडे सगळे.
तुम्ही आता काय म्हणले? मी कळवतो म्हणले. आता तुम्ही काय म्हणताय? याला म्हणले तुम्ही की सांगेल तेव्हा, कधी गरज पडेल तेव्हा.
हा
नाही, गरज
हा
तुम्ही कोण आहे ठरणार आहे?
पडेल तेव्हा जेव्हा रिक्तता होईल.
तुम्ही शासनाचे नोकर आहेत, तुमची बोलण्याची भाषा सेवकासारखी पाहिजे. तुम्ही कोण आहेत?
सेवकच आम्ही सेवक
तुम्ही तुम्ही वरिष्ठ कार्याला का कळवलं नाही? वंजारी समाजाचे पंधरा लोक इथे राहिले आणि यांना पाठवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये म्हणून. आणि नव्याण्णव लोकांची निवड करत असताना खालीवरी कस काय झाले नंबर?
नव्याण्णव म्हणजे फक्त ते खुल्याचे घेतले,
खालीवरी कस काय झाले?
खुल्याचे खुल्याचे घेतलेले,
बाकीचे नाही त्याच्यामध्ये, एससीचे नाही,
एस टीचे घेतलेले नाही, कारण का रिक्तता नाहीये, त्यामुळे आम्ही एस टीचे वगैरे घेतले.
त्याच्या अजून घेतलीत का नाही? आहे ना माझ्याकडे, त्याच्या अजून घेतलीत का नाही?
लिस्ट आहे ना सगळी.
हा
पोरं गरीब घरचे झाले म्हणजे बापाची पेंड आहे का वागायची पद्धत आहे काही?
बरोबर.
मग
सांगा ना,
आम्ही त्यांना असं सांगणार होतो,
सांगणार होतात म्हणजे काय? इथं काय लिंबू टिंबू जत्रेमध्ये बसले का तुम्ही?
साहेब, जीव द्यायची जीव द्यायची वेळ झाली आम्हाला, खायची वेळ झाली, आमच्या लेकरांचे शिक्षण काढत, आमची इतकी परिस्थिती झाली ना की आम्ही आता बरंच लोक पैसे घेऊन इथपर्यंत आलो आम्ही.
आत्महत्या करावं लागतं ना आम्हाला. हा माहिती का किती चक्कर आहे माझी? आठवी चक्कर आहे विचारू विचारू.
आमची कंडिशन लयच खराब झाली. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, काहीतरी निर्णय घ्या, नाही तर आम्हाला तुम्ही यातून आत्महत्या करायला सांगा.
नाही घेणार निर्णय घेणार
निर्णय घेणार नाही. आता मला लेखी उत्तर पाहिजे, ते घेतल्याशिवाय इथून निघणार नाही. इथं सामूहिक आत्मदहन होईल, तुम्ही त्याला जबाबदार राहसाल लक्षात ठेवा.
ना, आम्ही देतो, पण विभाग प्रमुख आज नाही आहेत, ते मिटिंगला गेलेले आहेत.
तुम्ही खेळण्यातले लिंबू टिंबू खेळायला इथं बसले नाहीत. विभाग प्रमुखाला फोनवर बोला आणि त्याच्या फोनवरच्या आदेशाने पत्र टाईप करा.
पत्र तयार करतोय आम्ही, इतर विभाग
हा आत्ता पाहिजे मला, त्याच्याशिवाय इथून उठणार नाही,
आम्ही तयार करतोय, पण साहेबांची सही व्हायला लागेल.
उठणार नाही. एकही शब्द जास्त बोलायचं नाही. सहा महिने झाले तुम्ही पोराला, यांच्या मागून आलेले पोरं ट्रेनिंगला गेलेत आणि हे पोरं घरी आहेत, यांना लाज वाटेल गावामध्ये फिरायला.
पगारी उचलल्या, दोन दोन पगारी उचलल्या आमच्या पाठीमागायला ना. सांग नाव सुद्धा एक दाखवतो तुम्हाला सगळे नाव.
वंजारी झाले म्हणजे त्यांना कोणी वाली उरला नाही का?
सरळ जातीवाद आहे साहेब तुमचा.
हा जातीवादीच नाही तर काय सांगा ना तुम्ही.
फक्त वंजारी समाजाच्या मागे राहते, तुम्हाला काहीतरी वाटलं पाहिजे.
हा
संविधानिक पदावर बसून हा जातीवाद आहे.
अहो त्या अहो त्या प्रवर्गात जागा रिक्त नसल्यामुळे आम्ही हे केलेलं आहे.
अहो सर, प्रत्येक वेळेस चार
तुम्ही वरिष्ठाला कळवायला पाहिजे होतं इथं जागा नाही, यांना पालघरला पाठवा म्हणून. का पत्र काढलं नाही तुम्ही इतके दिवस? का?
काढणारच आहोत आम्ही.
अरे काढणार आहोत म्हणजे लिंबू तुम्ही बोलता का तुम्ही? का काढलं नाही पत्र आजपर्यंत? लाज वाटली का असं बोलताना काढणार आहे म्हणून? लाज वाटली पाहिजे, लाज.
अहो रिक्तता बघणार आम्ही, त्यानंतर काढणार ना.
अहो लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हरामखोर अधिकारी आहेत तुम्ही, खुर्चीला कीड लागलेले अधिकारी आहेत तुम्ही, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. फक्त वंजाऱ्याचे पंधरा पोरं ठेवता तुम्ही, त्याच दिवशी प्रशासनाला कळवायला पाहिजे की यांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये टाका म्हणून. निवड झालेली आहे, ट्रेनिंग झालेली आहे आणि त्या पोरांना घरी बसवता आणि त्यांच्या मागच्या पोरांना ट्रेनिंग देता. लाज वाटते का? तुमचं पोरग याच्यामध्ये असतं तर काय वाटलं असतं तुम्हाला?
दोन दोन महिने झाले पगारी घेतात आमच्या बरोबरचे पोरं. हा आम्ही काय करायचं?
आणि हा माणूस गेट लावून घेतो, गेट लावून काय करतो का दुसरं काही? पाकिस्तान आलतो का गेट लावून गेला आणि दार लावून गेला? लाज वाटते का गेट लावून गेला? बॉम्ब घेऊन आलतो का हातात? चोराला मोकळा सोडलं, साहेबांना धरून हाणार तुमच्या. गेट लावून घेतो. तुम्ही लेखी उत्तर देऊन टाका. तुमच्या वरिष्ठांशी कोण मॅडम आहे त्यांच्याशी बोलून घ्या आणि मला लेखी उत्तर द्या. नाही तिथं काही अनुचित प्रकार घडल त्याला तुमच्यासारखे दळभद्री गेंड्याच्या कातडीचे रजाकार अवलादीचे माणसं जबाबदार राहतील. मी इथं व्हिडिओ कॅमेऱ्यासमोर बोलतोय, तुम्ही मला इथं उत्तर द्या. गेल्या ज्या दिवशी माणसं आमचे राहिले होते त्या दिवशी तुम्ही वरिष्ठाला का कळवलं नाही की यांना दुसऱ्या जिल्ह्यामध्ये टाका म्हणून?
पुणे अंतर्गत पाच सहा जिल्हे आहेत ना,
हरामखोर साले, पैसे खुर्च्या गरम करायला इथं बसले नालायक साले. पोराला गरीब समजता का? शेतकऱ्याचे ऊसतोड कामगाराचे पोरं झाले म्हणजे गेलटाना मारायच्या लायकीचेच साले. देणारच होतो, कळवणार होतो, लिंबू टिंबू जत्रेमध्ये पाळण्यात बसला काय? देणार होतो, कळवणार होतो म्हणाला. कर्मचाऱ्याचा अधिकारी आला असला भंगार कुठला.
दोन पगार झाले आमच्या बरोबरचे पोरांचे. आम्ही गरीब.
अरे या भगतचं करायचं काय? कर्मचाऱ्यांना त्रास देणाऱ्या या भगतचं करायचं काय? नेमका पत्ता कडवा आहे.
भगत सर
काय बोल नका बे त्याला. अरे या भगतचं करायचं काय? गोरगरीब घरच्या लोकांना त्रास देणाऱ्या भगतचं करायचं काय? नवीन उमेदवारांना त्रास देणाऱ्या भगतचं करायचं काय? बेसरम आणि गेंड्याच्या कातडीच्या या भगतचं करायचं काय? गोल गोल भाषेत पत्र काढायचं नाही, ते बी लक्षात ठेवा. मी ह्याच्यातलं एक्सपर्ट आहे.
आम्ही पत्र देतोय तुम्हाला,
तुम्ही काय लिहिले ते पण मला कळतंय.
त्वरित कार्यवाही करण्यात येईल. तुम्ही
त्वरित कारवाई नाही. सदरील उमेदवार हे निवडीस पात्र आहेत, पण या जिल्ह्यामध्ये जागा नाही तरी त्यांना मुख्य कार्यालयाने वेगळ्या जिल्ह्यामध्ये पाठवावे.
पुणे अंतर्गत
पुणे अंतर्गत यांची निवड पुणे विभागामध्ये झालेली आहे. त्यांची चाचणी ट्रेनिंग झालेली आहे, पुढील फायनल चाचणी राहिलेली आहे. त्यासाठी या जिल्ह्यात जागा नसल्यामुळे त्यांना इतर जिल्ह्यामध्ये पाठविण्यात यावं अशा आशयाचं पत्र मला पाहिजे.
पुणे प्रदेशातील अन्य विभागात
काही काम
निवड आहे तिथल्या पोराला निवड झालेला आहे म्हणायला तुम्हाला काय त्रास आहे का? या मग पटापट.
पुणे प्रदेशात जेवढे राहत नाहीत ते मग अन्य प्रदेशात ते पाठवले.
पुणे अंतर्गत करा.
कुठेही जॉईनिंग द्या महाराष्ट्रात.
नाही नाही, पुणे ते म्हणले तुम्हाला रात्री रात्री फोनवर म्हणले पुणे अंतर्गत तुम्हाला टाकाय, दुसऱ्या जिल्ह्यात टाकायचं
गडचिरोली टाका, चंद्रपूर, सावंतवाडी.
नाही म्हणणार तर पुण्यामध्ये जेवढे जागा
पुणे अंतर्गतच टाका.
ते नेऊन कुठं
सगळ्या करा.
नाही, पुणे अंतर्गत.
लपून बसला? ते नेऊनला बोलवा. नेऊन कुठं लपून बसला?
नाही, मीटिंग
मीटिंगला आजच मीटिंगला आली का त्याला मी यायच्या आधी?
नाही नाही,
तुम्ही कोण आहे?
अहो कधीच नेऊन भेटले नाहीत मला.
ओळखी आहेत का त्यांची?
किती वेळा आठवी चक्कर आहे माझी, जेव्हा येऊ ते आठवी होते नाही.
सगळे सांभाळता यांना, यांना सगळ्याला सांभाळता.
कशाला सांभाळ नाही आले होते की मला भेटायला बरेच जण येतात.
कुठे गेला मीटिंगला? आले होते पण त्यांना कोणी विचारलं नाही म्हणून मला यावं लागलं.
नाही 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 विचारलं नाही असं नाही.
बोलायची भाषा रेकॉर्डिंग आहे. तुरम खानच्या अवलाद नवाबाच्या अवलाद असल्यासारखं बोलायला बघत. मला गरज वाटेल तेव्हा मी बोलील. याच्या बापाच्या घरचं आहे का महामंडळ?
नाही का रेकॉर्डिंग आहे तुम्ही म्हणत असताना असं आहे.
ते सेवक आहे महामंडळाचा, नौकर आहे ते. त्याची अवलाद अवकात आहे का त्याची असं बोलायची?
हा
ट्रकचा मालक बोलल्यासारखा बोलायला माणूस.
ट्रकवर बोलल्यासारखं बोलायला. मी सांगणार होतो ते भरसट साहेब म्हणला मला माहित नाही, सुपेकर म्हणला मला माहित नाही. माणसाने का फाशी घ्यायची काय? महामंडळ आहे का काय?
गाड्या बदल तर करूनच चालेल साहेब, तरी ड्रायव्हर लागणार गेले तुम्हाला. कुठं चालाय पैसा?
पाठी मागले ट्रेनिंग होऊन बरं का, आम्ही चार महिने थांबलो तर एक एक महिना पंधरा दिवस ट्रेनिंग झाली
बाकी विभाग बाकी
आता गेले कुठे कामाला?
तरी लागली.
एक दुसऱ्या एमएसआरसी काय झालं?
विभाग दोन दोन तीन तीन वर्ष झाले नोकरीला, पण आमची अजून वर्ष व्हायना, आमची नको नक्की नाकी नव्हतं आम्हाला जाता सुद्धा ना पोरं काही.
पाच सहा सहा वर्ष
वर्ष झालं माहिती का?
यांच्या गावातले लोक यांना बॅग घेऊन हसायला, अंधार पडल्यावर गावातून कडकडनं
कवर वाट लावायचा.
बाहेर निघायला होतं माहिती का?
बाहेर यायले. झाली का तुझी जॉईनिंग? कोणता डेपो दिला म्हणाले.
काय कोणाचं पार्सल द्यायचं, पुण्याला जायचं, कुठं कुठल्या डिपोला पार्सल आणायचं, काय सांगायचं सांगा ना. हा
शाळाची फी नाही भरली पोरीची, म्हणलं कॉलेज मग भरील.
मामा घरी घरातून आला असेल ना, गेट लावून गेले मला बघून.
मामा असाच कर्मचारी असेल का? अहो पळत.
हजार एकर हजार एकरची सातबारा आहे घरी तुमच्या. तुम्हाला फिर्यादी करते. आता मी जर फोडाफोडी केली ना, फिर्यादी तुम्हाला करते. तुमची माझी लागती कोर्टामध्ये. गेट लावून गेले. इकडे थोडं समोर जरा लाईव्ह पुन्हा काय झालं ते सांगतो सगळं.
आता मी या ठिकाणी पुणे विभागीय कार्यालयामध्ये आलेला आहे. इथं नेहुल नावाचा एक अधिकारी आहे, त्याच्या हाताखाली कर्मचाऱ्याचा अधिकारी म्हणून एक पद्धत आहे यांच्याकडे रापममध्ये, तो भगत नावाचा अधिकारी आणि हे जे सगळेजण बसलेत त्यातले चौदा जण वंजारी समाजाचे आणि एक शिंदे नावाचा पोरगा आहे, तो आदिवासी समाजाचा एसटी कॅटेगरीचा आहे. मुळामध्ये इथे एकशे पंधरा जागा होत्या, त्या त्यापैकी नव्याण्णव जागा यांनी लिस्ट लावली होती की नव्याण्णव लोकांना घेतलंय. त्या नव्याण्णव लोकांना घेत असताना यांनी जम्प करून घेतलंय, सिरियली घ्यायला पाहिजे होतं ते जम्प करून घेतलंय. मुळामध्ये एकशे पंधरा जागा असताना तुम्ही नव्याण्णवची लिस्ट का बनवली? आणि लिस्ट बनवली तर दोन या जातीचे उरले पाहिजे, दोन त्या जातीचे, दोन त्या जातीचे, पण या ठिकाणी केवळ आणि केवळ वंजारी समाजाचेच चौदा लोक का उरले आहेत हा माझा यांना प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की यांच्याकडे ज्या जागा होत्या त्या जर भरल्या असतील तर त्यांनी ते इतर जिल्ह्यामध्ये समायोजन केलं पाहिजे, म्हणून त्यांनी मुंबई सेंट्रलच्या हेड ऑफिसला कळवायला पाहिजे होतं की पुणे जिल्ह्यामध्ये आता चालकांची गरज नाही, आता तुम्ही यांना गडचिरोलीला टाका, सावंतवाडीला टाका, कुर्डुवाडीला टाका, असं त्यांनी पत्र काढायला पाहिजे होतं. या दरम्यानच्या कालावधीमध्ये तीन ते चार महिन्याचा कालावधी गेला. यांच्या पाठीमागं ज्यांनी ट्रेनिंग केली ते पोरं आता नोकरीला आहेत आणि यांच्या अगोदर त्या पोरांच्या अगोदर ट्रेनिंग केलेले हे सगळेजण या ठिकाणी घरी बसले आहेत. यांच्या घरचे हसतायत, गावातले हसतायत, सासरवाडीचे हसतायत. या सगळ्या त्रास त्यांना होतोय फक्त या अधिकाऱ्यांच्या कुचराईपणामुळं, या गेंड्याच्या कातडीच्या आणि रजाकारी अवलादीच्या दलिंदर अधिकाऱ्यांमुळं हा त्रास या ठिकाणी झालाय. आता मी या ठिकाणी आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर हा भगत नावाचा नीच नालायक भ्रष्टाचारी दळभद्री अधिकारी खाली आला, त्याला मी बोललो आणि आता वरी भगत पत्र तयार करण्यासाठी गेलाय. हेच पत्र जर यांनी चार महिन्याखाली काढलं असतं, दोन महिन्याखाली काढलं असतं तर आज हे पोरं नोकरीवर असले असते, त्यांचा दोन दोन महिन्याचा पगार झाला असता. आणि या ठिकाणी रडल्याशिवाय आई सुद्धा दूध पाजवत नाही. त्या अनुषंगाने या अधिकाऱ्यांची कातडी सुधारण्यासाठी, उतरवण्यासाठी आपल्यासारख्यांनी या ठिकाणी रस्त्यावर आलं पाहिजे. नाहीतर या लोकांना वाटतं की आम्ही फार पोहोचलेलो आहोत, या पोरांच्या पाठीमागं कोणी नाही, कारण हे मुलं ऊसतोड कामगाराच्या घरची मुलं आहेत, मोलमजुरी करणाऱ्याच्या घरची मुलं आहेत आणि यांना होणारा त्रास हा आम्हाला सहन होत नव्हता, म्हणून आज या ठिकाणी आलो. कोणतेही कारण न सांगता हा हरामखोर भगत म्हणत होता मी पत्र काढणार होतो, मी मुंबईला कळवणार होतो. हा काय जत्रेमध्ये बसलेला अधिकारी आहे का? हा काय खेळण्यातला लिंबू टिंबू अधिकारी आहे का? कारण हा सरकारचा अधिकारी आहे, हा सरकारचा नोकर आहे. भगत हा सरकारचा नोकर आहे आणि नोकरांनी नोकरासारखं वागलं पाहिजे. भगत आता पत्र तयार करायला वर गेलाय. त्याला मी सांगितलं गोल गोल भाषेतलं पत्र जमणार नाही, मला प्रशासनाचा अभ्यास आहे, पत्र येईल तर प्रॉपर भाषेतलं पत्र येईल आणि पुणे जिल्ह्यात जर जागा नसतील तर यांचं आज इतर जिल्ह्यामध्ये यांना नोकरी मिळून जाईल. अशा पद्धतीने या पंधरा जणांच्या नोकऱ्या आज आपल्या गेलेल्या किंवा यांनी घातलेल्या नोकऱ्या आज आपण त्यांच्या तोंडातून हिसकावून घेतोय, त्यांच्या दाबाडातून ओढून घेतोय. हे करावं लागेल, कारण असे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आणि कर्मचारी हे प्रत्येक डिपार्टमेंटला आणि राज्यातल्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि साडेतीनशे तालुक्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी झालेले आहेत. त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि संपूर्ण वंजारी समाजाच्या वतीनं, ओबीसी समाजाच्या वतीनं यांनी जो काही अन्याय केलाय त्या अन्यायाचा मी जाहीर निषेध करतो. या अन्यायाची दखल राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब या खात्याचे मंत्री आहेत त्यांनी घ्यावी. त्या राज्याचे उपमुख्यमंत्री दोन्ही पवार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे.
भगत सारख्या अधिकाऱ्याची बदली गडचिरोलीला झाली पाहिजे. त्याला गडचिरोलीच्या बसचं नियोजन करायला गडचिरोलीच्या डेपोला बसवलं पाहिजे. त्याच्यासोबतच्या नेऊला चंद्रपूरला टाकलं पाहिजे. त्याशिवाय यांना कळणार नाही की नक्षलग्रस्त भागामध्ये अडचणी काय आहेत. भारत मातेचे जवान सीमेवर रक्षण करतायत आणि हरामखोर खुर्चीवर बसून पैसे खाण्याचं काम करतायत, गोरगरिबांच्या लेकरांचा तळतळाट घेण्याचं काम करतायत, गोरगरिबांच्या लेकरांना त्रास देण्याचं काम करतायत. यांचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आता वर पत्र आणायला गेलाय, पत्र आणायला गेलेला पत्र आणलं तर बरं आहे, आणि पत्र जर नाही आणलं तर या ठिकाणी या सर्वांच्या सामूहिक आत्महत्या होतील आणि त्याला पुणे विभागीय कार्यालयाचा प्रमुख अधिकारी नेऊल असेल, भगत असेल आणि त्याची चापलुसी करणारे सर्व टीम, अलीबाबा आणि चाळीस चोर यांची जी पुण्याची टीम आहे, हे सर्वजण या आत्मदहनाला जबाबदार राहतील असं मी या ठिकाणी सांगतो.